सोशल मीडियाचे जग मजेदार फोटो आणि प्राण्यांच्या व्हिडिओंनी भरलेले आहे. ज्या लोकांना प्राण्यांची खूप आवड आहे ते अनेकदा त्यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर बघण्यात घालवतात. असे लोक पाळीव प्राण्यांना घरातील सदस्य मानतात आणि त्यांना सांभाळतात. तर असेही काही लोक आहेत जे या मुक्या प्राण्यांना त्रास देण्याचा आनंद घेतात. असे लोक केवळ त्यांना हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत नाहीत तर त्यांना विनाकारण त्रास देतात. मात्र कधीकधी अशा लोकांना परिणामांनाही सामोरे जावे लागते. सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्येही एका व्यक्तीला बैलाला त्रास देणे चांगलंच अंगलट आलं आहे. या व्यक्तीने चक्क बैलाच्या कानासमोर जोर जोरात ताशा वाजवला, मात्र त्यानंतर याचे परिणाम त्याला भोगावे लागले. त्याला त्याच्या या वागणुकीची अशी शिक्षा मिळाली की यापुढे तो प्राण्यांना त्रास देण्याचा विचारही करणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, काहीतरी कार्यक्रम सुरू आहे. यावेळी जोरजोरात ताशा वाजवला जात आहे. तिथेच बाजूला बैल देखील आहे. त्याला दोन लोकांनी पकडून ठेवलं आहे. दरम्यान हे सगळं सुरू असताना अचानक ताशा वाजवणारा तरुण बैलाच्या जवळ जातो आणि जोरजोरात ताशा वाजवू लागतो. बैलाला याचा त्रास होतो आणि बैल आक्रमकपणे एका लाथेत तरुणाला उडवतो. बैलाची लाथ इतक्या जोरात तरुणाला लागली की तो अक्षरशः हवेत उडाला. यावेळी आजूबाजूची लोकही अवाक झाली. बैलानं त्या तरुणाला चांगलीच अद्दल घडवली. उगाच पाळीव प्राण्यांना त्रास दिला तर तेही आपल्याला त्रास देतात, हेच या व्हिडिओमधून पाहायला मिळालं.